SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. केंद्र सरकारने आणलेल्या तिन्ही कृषी कायद्यांना विरोध करण्यासाठी पुकारण्यात आलेल्या सिन्नर बंदला संमिश्र असा प्रतिसाद जरी लाभला असला, मात्र शेतकऱ्यांना पाठिंबा म्हणून सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती ही पूर्णपणे बंद करण्यात आली व काही वेळासाठी का होईना सिन्नरची मुख्य बाजारपेठ देखील पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. केंद्र सरकारच्या हम करे सो कायदा या धोरणांना महाराष्ट्रात तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. महाविकास आघाडी सरकारने देखील देशभरातील शेतकरी आंदोलनांना पाठिंबा देत महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. त्यास कृषी उत्पन्न बाजार समिती, माथाडी कामगार संघटना आदींनी जाहीर पाठिंबा जाहीर केल्याने सिन्नरमधील कृषी उत्पन्न बाजार समिती ही पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या कृषी मालाचे लिलाव आदी बंद ठेवण्यात आले. तर सिन्नर शहरातील व्यापारी वर्गाने देखील काही काळ का होईना या बंदमध्ये आपला सहभाग नोंदवून शेतकऱ्यांच्या आंदोलनाला जणू पाठिंबाच दर्शवला आहे. सिन्नर शहरात केवळ अत्यावश्यक सेवा वगळता काही काळ व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवल्याने गणेशपेठ भागात कमालीची शांतता दिसून आली. या बंदच्या आंदोलनानंतर काही ठोस उपाययोजना केंद्र सरकारकडून न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात शेतकरी बांधव असल्याचे दिसत आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या वतीने 9 डिसेंबर रोजी घेण्यात येणाऱ्या बैठकीकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी सोमनाथ मुरलीधर भिसे, एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती या नात्यानं या ठिकाणी संबोधित करतो की आज सबंध भारत देशामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमामधून भारत बंदची हाक या ठिकाणी दिलेली आहे. कारण भाजप केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे काही चुकीचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत, त्यामुळे माझा संबंध भारत देशामधील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी भरडला जाणार आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्यांची फार मोठी नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारने ही जी काही भूमिका घेतलेली आहे ही अतिशय चुकीची आहे. कारण या धोरणामुळे शेतकऱ्यांना कुठं फायदा होणार नाही, तर शेतकऱ्यांचा या ठिकाणी फार मोठा तोटा या ठिकाणी होणार आहे आणि ही झालेली नुकसान शेतकरी कदापिही या ठिकाणी भरून काढणार नाही. कालसुद्धा आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये आमच्या तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये बैलगाडी मोर्चा काढला आणि या बैलगाडी मोर्चामध्ये सिन्नर तालुक्यातील असंख्य शेतकरी या ठिकाणी जमून त्यांनी आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद दिला. आजही या ठिकाणी भारत बंदची हाक या ठिकाणी दिलेली आहे आणि या भारत बंदमध्ये आमचा सिन्नर तालुक्यामधील शेतकरी या ठिकाणी एकमुखाने, एका निर्णयाने, एका झेंड्याखाली येऊन या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारचा या ठिकाणी निषेध करत आहोत. आज या भारत बंदच्या माध्यमामधून आमची सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे, या समितीने सुद्धा या भारत बंदमध्ये उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद देऊन आम्ही सुद्धा याच्यामध्ये एकमुखाने या ठिकाणी उतरलेलो आहोत. आज सकाळपासनं या मार्केट कमिटीमध्ये एकही शेतकरी कुठल्याही प्रकारचा माल या ठिकाणी घेऊन आलेला नाही आणि आज आमची मार्केट कमिटी पूर्णपणे या ठिकाणी बंद आहे. गेल्या या 5 वर्षामध्ये तुम्ही जी मार्केट कमिटी म्हणजे नियमनमुक्ती जी लागू केली, त्याच्यामध्ये सुद्धा माझा शेतकरी बांधव या ठिकाणी अतिशय भरडला गेलेला आहे. कांद्याला भाव नाही, मक्याला भाव नाही, कुठल्याही मालाला रास्त भाव मिळाला नाही. जे काही तुम्ही अनुदान दिलं, हे तुटपुंजे अनुदान 100 100 रुपयाचं अनुदान या ठिकाणी दिलं, नुसतं जाहीर केलं, परंतु ते कुठल्या शेतकऱ्याला या ठिकाणी मिळालं नाही. त्याच्यामुळे माझा शेतकरी आजही या ठिकाणी नागावला जात आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमामध्ये तुम्ही अतिशय चुकीची भूमिका घेतलेली आहे. जे काही तुम्ही या ठिकाणी निर्बंध घातलेले आहेत, हे निर्बंध आम्हाला मान्य नाही. हे तुम्ही माघार घ्यावी.